उपनगरीय लोकलमधील विनातिकीट प्रवाशांविरोधात आता मध्य रेल्वेनं कारवाईचा बडगा उगारलाय. वातानुकूलित लोकलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विनातिकीट प्रवास होत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे आणि गेल्या दहा महिन्यामध्ये वातानुकूलित लोकलमधून एक्क्याऐंशी हजार सातशे नऊ फुकट प्रवाशांवरती कारवाई झालेली आहे. त्यांच्याकडून साधारणतः अडीच कोटींचा दंड हा वसूल करण्यात आलाय आणि ह्या दंड वसुलीमध्ये एकशे सत्तावीस टक्के वाढ झालेली आहे. मागील वर्षी याच कालावधीमध्ये अंदाजे पस्तीस हजार प्रवास प्रवाशांवरती रेल्वेनं कारवाई करत साधारणतः एक पूर्णांक एकोणीस कोटींचा दंड हा आकारण्यात आलेला होता. त्यामुळे विना तिकीट प्रवाशांचा दंड आता भरावा लागणार आहे. रेल्वेनं तशी मोहीम सुरू केलेली आहे. मध्य रेल्वेनं कारवाईचा बडगा उगारलाय आणि जे विना तिकीट प्रवास करतायत त्यांच्यावरती आळा बसण्यासाठी आता विना तिकीट प्रवाशांना हा दंड भरावा लागणार आहे.